अर्धा महाराष्ट्र गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीच्या सावटाखाली असताना इतर भागात मात्र Dhulwad जल्लोषात साजरी करण्यात आली. ठाण्यामध्ये यंदा प्रथमच सरस्वती सेकंडरीच्या विद्यार्थ्यांनी भर रस्त्यात Dhulwad साजरी केली. यासाठी खास पाण्याचे टँकर मागवण्यात आले होते. दया क्षमा शांतीच्या समोर असलेल्या चौकात मोठा डीजे लावून पाण्याच्या आतिषबाजीत ही Dhulwad साजरी करण्यात आली. या धुळवडीत मुलीही मागे नव्हत्या. बराच वेळ ही Dhulwad साजरी केली जात होती. अखेर या परिसरातील नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर डीजेचा आवाज कमी करण्यात आला. पोलिसांची गाडी आली की धुळवडीतील सहभागी मंडळी शांत राहत असत. गाडी गेल्यावर मात्र तोच जल्लोष परत सुरू होत होता. यंदा प्रथमच साजरी करण्यात आलेल्या या धुळवडीवर या परिसरातील रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वृंदावन परिसरातही रंगजल्लोष या नावाखाली Dhulwad साजरी करण्यात आली. या धुळवडीसाठी डीजेची परवानगी एक वाजेपर्यंत देण्यात आली होती, पण त्यानंतरही डीजे चालूच असल्यामुळे पोलिसांनी आक्षेप घेतला. अखेर पोलिसांच्या आक्षेपामुळे रंगजल्लोष आटोपता घेण्यात आला. पोलिसांचा ठिकठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त होता. वाहनांचे नियम मोडणाऱ्या दुचाकी वाहनांना ताकीद देऊन पोलीस सोडत होते.